नमस्कार.
नमस्कार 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 नमस्कार.
नमस्कार काका. बरं, आता तुमचं शेतात काम चालू आहे. प्रसाद विलास धोंडीबा घोडे अपक्ष उमेदवार आहे, आपल्या महालवाडी गावचा आहे.
हा हा हा. अहो तुम्ही आमच्याच भागातले आणि आमच्या शेजारचे, त्याच्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे दादा.
हो हो, बरोबर बरोबर
आणि शंभर टक्के आम्ही तुमच्याकरता प्रयत्न करणार म्हणजे करणार.
बरोबर. आणि आपला हक्काचा माणूस आता आतापर्यंत काही लोक येतात तुमच्यामुळे, तर मी तुमच्या भागातला तुमचा पोरगा तुमचा भाग.
आलं का लक्षात? हा. अहो आतापर्यंत आमच्या पठार भागातलं कुणीच उभं नव्हतं आणि त्याच्याकरता आम्ही तुमच्या पाठीमागे शंभर टक्के राहणार म्हणजे राहणार.
हो हो हो, हम्म. बरं बरं बरं, हा नक्की.
हा, शंभर टक्के राहणार पण.
तुम्ही मला आता कांदे कापून मदत काय म्हणला?
हा बरं, मग तिथे हे झालं, पण आम्हाला कांद्याची थोडीफार मदत होईल का?
हा होय, नाही ठीक आहे.
पुढं जायचं आहे दादा.
बघा माझी बायको आहे, आम्ही दोघं तुम्हाला अर्धा तास बघा मला प्रचारचं काय घेणं, पण माझं माणसं जर इथं कांदे कापत त्यांना माणसं कमी, स्वतः मी आता अर्धा तास तुमच्या बरोबर कांदे कापायला मदत करतोय.
हा?
चला
नाही नाही, थोडा वेळ का होईना करा आणि परत दादा तुम्हाला पुढचे गाव घ्यायचे, मा एकट्या का पाहून चालेल का?
हा हा हो हो, नाही नाही बरं.
असं कसं?
आणि मी पत्रातून पाहिलं तुम्हाला काय वाटतं माझ्याबद्दल बुवा?
अहो लय अभिमान. आतापर्यंत आता माझं सहासष्ट वर्षाचं वय झालंय दादा, अजून आमच्या भागातून कोणीच उभं राहिलं नव्हतं.
हो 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 हो, नाही म्हणून म्हणून मी
आणि पहिल्या वेळेला आमच्या शिवाशेजारचे माणसं उभे राहते. मी वरुडी पठारचा आहे, बरोबर आहे ना?
बरोबर, हो हो. आता मला मग मी जाताना गाडी सरळ गेली असती, पण नाही म्हणलं माझे माणसं बसले त्यांना भेटू, त्यांचे हा काव.
हा हा
आणि कांद्याला बाजार नसतो आता, कुठं झाला तर कमी करते सरकार.
हा. नाही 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 नाही, आम्ही तुमच्या करता शंभर टक्के प्रयत्न करणार दादा.
नाही नाही चालेल, तुमचा असाच मला आशीर्वाद राहू दे की चला थोडीशी मदत करतो आम्ही तुम्हाला कांदे कापायला.
पार पार पार. हा हा, नाही नाही नाही, राहू द्या राहू द्या दादा. हा हा हा,
नाही का चंद्रकांत?
फक्त बसा बाकी.
हा तर म्हणजे आपण एक शेतकरी आपण काय काम करतोय असं नाही का लोकांना वाटतं हे काम करतो का नाही.
दे रे बाळा इकडं.
मावशी तुमच्या ते काही अडचणी आहेत का तुम्हाला?
लाडक्या बहिणीचे पैसे जवळजवळ ज्यांनी फॉर्म भरले त्यांना पैसे आलेलेच आहे.
बर बर. आणि ते म्हणजे असं नाही का ते कायमस्वरूपी आता उद्या सरकार बदल म्हणजे नको हे व्हायला ना.
तसं काय अहो, हे काय मतापुरती गंमत यांची दादा.
हा हा हा, बरोबर आहे.
हा असं आहे ते, बाकी काय.
आणि मला तर दिलीच नाही लाडक्या बहिणीची.
बर,
आता तो हवा एकाहत्तर वर्षाचं म्हणल्यावर.
तुमचं आता वय
वय झालं ना, पण तुम्हाला एस टीचा प्रवास भेटेल ना अजून.
हा
फुकट नाही ना, पैसे घेते, अर्ध तिकीट घेते.
हम्म थोडं असं
सगळे आले पाहिजे.
लय मस्त.
आणि दादा आता कांद्यांना काय बाजार आहे का बरं?
कांद्यांना बाजार बरा आहे, पण दादा हे पावसाने लय सडगण झाली, निम्याला निम सडक निघत आहे आणि मग आता हे सडक फुकट जाणार असं.
हा हा, बर बर, हा बरोबर. बघा बरं शेतकरी किती कष्ट. आता बघा तुमचा माल इथं पडलेला आहे आणि आता त्याला माणसं नाही, माणसं कमी, आणि आता काय प्रचार असत, पण हे तुमच्या आयुष्यभराची कमाई नाही.
हा, आयुष्यभराचे तुम्ही.
आणि कसं आहे आपले माणसं आपल्यासाठी. आता मी महालवाडीत राहतो, उद्या आपल्या म्हणजे मी सांगतो, मी शंभर टक्के खात्री देतो आपल्या चाळीस हजार मतदान भेटलं का तुमच्या पठार भागाचा आमदार होतोय.
अहो आपल्या आता तुम्ही फक्त असं करा दादा, जेवढे आपले पठारी खेडे आहेत ना, प्रत्येक ठिकाणी विजिट मारा.
हा हा हा, हो नाही मग ते दोन दिवस मी पठारासाठी दिले का ते फेसबुक.
पार बोटा गारगाव बी आपल्यातच आहे.
हा हो हो हो,
हो हो.
हा, अं, अं, हे काय अं,
लिस्ट काढून आणलेली. गारगाव बोटा, आंबी खालसा, ब्राह्मणवाडा, म- माळेगाव, दादवाडी, मग आता तिकडंच चालले सावळे पठार, दोन वाड्या, वरुडी पठार.
माळेगाव, हा हा, हे पोखरी, बाळेश्वर, पिंपळगाव, देपा, मोजळवाडी हे सुद्धा आपल्याकडेच आहे बरं का दादा.
हा हा बरं बरं हा बरं बरं हा नाही
फक्त गुंजळवाडी आणि डोळासनं हे संगमनेरमध्ये.
हा हा बरोबर.
तर आपले जेवढे पठारी पट्टा आहे ना अख्ख्याकडे, हे त्यांना कळलं पाहिजे ना आपल्याकडे उभा राहिलाय
हम्म बरोबर. आता बघा, आता आपण शेतकरी म्हणून मी लगेच तुम्हाला मदत असं नौका आता येतो तो करील का मदत? नाही हे मला नाही जमणार असे.
तो तो काय आला मग अहो मगाशी आल ते हे पाय ते टोप्या दिल्या ते गेले.
हा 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 आणि मग टोप्या घ्या तुम्ही.
हा, आणि घाला आमच्या टोप्या आणि आम्ही तुम्हाला टोपीच घालतो.
हा हा आणि फक्त मला काय करायचं, हेल्मेटच हे करायचंय.
हा ते असं. हा
चंद्र हेल्मेट दाखवून इकडं. हे बघा, आपलं हेल्मेट आहे, आपण हेल्मेटलाच हे करा का नाही.
हा, आणि हेल्मेट ही प्रत्येकाला गरजेचीच आहे ना.
हा, सुरक्षा आहे ना त्याची, आणि ते सुरक्षेसाठी आपण केलंच पाहिजे.
हा हा,
आणि आपल्या गावाजवळचा माणूस आहे, त्याला आपण मावशी काका आणि मी म्हणजे तुमचा पोरगा आहे, सगळ्या पोरगा मित्र त्याच्या सहकार्याने आपण हे करायचं.
फार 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 दादा बिनधास्त बिनधास्त बिनधास्त.
हो. आणि कसं आपल्या एकोणीसशे पासष्ट नंतर प-
हे बाई, ही पोर ही पोर आमची बर का. मालवाडीत दिली हे तुमच्या.
कोणाला सकाळी
सकाळी कोठोड.
सकाळी कुठं?
आमची पोर आहे ती आमची.
कोठं काय? अच्छा, सकाळी कोठं कोण बारकाला का मोठं?
हा,
अच्छा हा, मग मग आता पांढरं मग हा वारलं ते माहिती आहे तेव्हा मी मग बोलायचं होतं, आता नवीन कोणी ओळख येत नाही ना मला बी ना.
पांडू वारला तो. हा हा,
म्हणूनच मग सांगते ना तुम्हाला.
नाही नाही, बरं आहे ना.
चला चला.